नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चोवीस जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर यामध्ये आपण एकूण दहा खूप इम्पॉर्टंट प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो, आणि याची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर चला मित्रांनो, न वेळ वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, अलीकडेच ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित होणारा दुसरा भारतीय कोण बनलेला आहे? लक्षात ठेवा, दुसरा भारतीय. ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए अभिनव बिंद्रा. लक्षात ठेवा, अभिनव बिंद्रा. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेता अभिनव बिंद्राला ऑलिम्पिक ऑर्डर देऊन सन्मानित करण्याची घोषणा केलेली आहे. तर दहा ऑगस्ट रोजी पॅरिसमध्ये होणाऱ्या पुरस्कार सोहळ्यात अभिनव बिंद्राला हा सन्मान देण्यात येणार आहे. हा सन्मान मिळविणारा अभिनव बिंद्रा हा दुसरा भारतीय आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यापूर्वी भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांना एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये हा पुरस्कार मिळाला होता. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, यानंतर भारताचे क्रीडा मंत्री पाहून घेऊयात. तर मनसुख मांडविया. लक्षात ठेवा मित्रांनो, मनसुख मांडविया कोण आहेत? भारताचे क्रीडा मंत्री. ठीक आहे, तर पुढील प्रश्न आहे दुसरा, अलीकडेच पी आर श्रीजेशने पॅरिस ऑलिम्पिक नंतर निवृत्ती जाहीर केली, तो कोणत्या खेळाशी संबंधित होता? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए हॉकी या खेळाशी. कोणत्या खेळाशी? हॉकी या खेळाशी. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात मित्रांनो. तर त्याची महत्त्वपूर्ण कामगिरी पुढील प्रमाणे पाहून घेऊयात. ठीक आहे, तर दोन हजार चौदा मध्ये त्यांनी आशियाई खेळामध्ये सुवर्ण पदक मिळवले होते. दोन हजार अठरा मध्ये आशियाई खेळामध्ये कांस्य पदक मिळवले होते. दोन हजार बावीस मध्ये राष्ट्रकुल खेळामध्ये रौप्य पदक मिळवले होते आणि टोकियो दोन हजार वीस मध्ये ऑलिम्पिकच्या कांस्य पदक विजेता होता. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर त्यांना खालील सन्मानांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार एकवीस मध्ये आणि F I H goalkeeper of the year दोन हजार एकवीस आणि बावीस. लक्षात ठेवा. आणि world game athlete of the year दोन हजार एकवीस. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो प्रश्न तिसरा पाहून घेऊयात. सियाचीनमध्ये कार्यरत असणारी भारतीय लष्कराची दुसरी महिला अधिकारी कोण बनलेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी सुप्रीता सीटी. लक्षात ठेवा, सुप्रीता सीटी. ठीक आहे, यानंतर मित्रांनो महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात याविषयी आपण. तर कॅप्टन सुप्रीता सीटी त्या भारतीय लष्करांच्या दुसऱ्या महिला अधिकारी आणि सियाचीनमध्ये कार्यरत असलेल्या लष्करांच्या एअर डिफेन्स क्रॉप्सच्या पहिल्या महिला अधिकारी ठरलेल्या आहेत. लक्षात ठेवा. तर शिवा चौहान या सियाचीनमध्ये तैनात केलेल्या पहिल्या महिला अधिकारी होत्या. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर सियाचीन ग्लेशियर हिमालयातील पूर्व काराकोरम रेंजमध्ये आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण पुढील पॉईंट पाहून घेऊयात. नुब्रा नदीचा उगम सियाचीन ग्लेशियर मधून होतो. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर प्रश्न आहे चौथा मित्रांनो, आगामी नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी राष्ट्रपती पदाच्या शर्यतीतून माघार घेतल्यानंतर राष्ट्रपती जो बिडेन यांनी राष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून कोणाचे समर्थन केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी कमला हॅरिस यांचे. कोणाचे? कमला हॅरिस यांचे. लक्षात ठेवा. यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. अमेरिकेचे राष्ट्रपती जो बिडेन यांनी आगामी नोव्हेंबरच्या निवडणुकीच्या राष्ट्रपती पदाच्या शर्यतीतून माघार घेतली आहे आणि उपराष्ट्रपती कमला हॅरिस यांना राष्ट्रपती पदाच्या उमेदवार म्हणून मान्यता दिलेली आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर अमेरिकाविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर राजधानी आहे वॉशिंग्टन डी सी, चलन आहे अमेरिकन डॉलर आणि राष्ट्रपती आहेत जो बिडेन. लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, तेथील चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर यू एस स्टार्टअप फंडिंग जागतिक रँकिंग दोन हजार तेवीस मध्ये अव्वल आहे. अमरोही मेघालय येथे भारत आणि अमेरिका यांच्यातील संयुक्त सराव वज्रप्रहार झालेला आहे. लक्षात ठेवा. तर फिनटेक युनिकॉर्नच्या बाबतीत यू एस ए अव्वल आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. आणि भारताबाहेरील डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या सर्वात मोठ्या पुतळ्याचे मेरीलँड यू एस ए येथे अनावरण करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो पुढील पॉईंट पाहून घेऊयात. सोन्याच्या साठ्यात अमेरिका अव्वल आहे आणि आपला भारत देश नववा आहे. लक्षात ठेवा, कितवा आहे? नववा. ठीक आहे. तर पुढील प्रश्न पाचवा पाहून घेऊयात. नुकताच राष्ट्रीय प्रसारण दिवस कधी साजरा करण्यात आलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए तेवीस जुलै रोजी. तर तेवीस जुलै रोजी काय साजरा करण्यात आलेले आहे? राष्ट्रीय प्रसारण दिवस. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. दरवर्षी तेवीस जुलै हा दिवस भारतात राष्ट्रीय प्रसारण दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे. तर हा विशेष दिवस एकोणीसशे सत्तावीस मध्ये Indian broadcasting company I B C ची स्थापना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देशात आयोजित रेडिओ प्रसारणाच्या स्थापनेचे स्मरण करतो. लक्षात ठेवा. हा दिवस भारताच्या विकासात, शैक्षणिक प्रवेशासाठी आणि सांस्कृतिक जतनामध्ये प्रसारणाद्वारे बजावलेल्या महत्त्वपूर्ण भूमिकेवर प्रकाश टाकतो. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील सहावा प्रश्न पाहून घेऊयात. पंतप्रधान मोदींनी युनेस्कोला किती रक्कम जाहीर केलेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी दहा लाख डॉलर. किती लाख डॉलर? दहा लाख डॉलर. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक स्तरावर विशेषतः ग्लोबल साऊथमध्ये वारसा संवर्धनाला चालना देण्यासाठी युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्रासाठी भारताच्या दहा लाख डॉलर योगदानाची घोषणा केलेली आहे. लक्षात ठेवा. यानंतर पुढील पॉईंट पाहून घेऊयात. नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे जागतिक वारसा समितीच्या सेहेचाळीसव्या सत्राच्या उद्घाटनावेळी ही घोषणा करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. तर आता युनेस्को विषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. स्थापना झालेली आहे सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये. मुख्यालय आहे पॅरिस फ्रान्समध्ये मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि तेथील महासंचालक आहेत ॲड्रो अझौले. लक्षात ठेवा, ॲड्रो अझौले. ठीक आहे. यानंतर प्रश्न सातवा पाहून घेऊयात मित्रांनो. मेघालय राज्य सरकारने नुकतेच अनावरण केलेल्या केरळ नंतर दुसऱ्या सरकारी मालकीच्या ऑडिओ व्हिज्युअल प्लॅटफॉर्मचे नाव सांगा. ठीक आहे, तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नमस्कार मेघालय, म्हणजेच हॅलो मेघालय असे नाव आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. हॅलो मेघालय हे केरळ नंतर राज्याच्या मालकीचे दुसरे ऑडिओ व्हिज्युअल प्लॅटफॉर्म आहे. मर्यादित पोहोच किंवा छोट्या बाजारपेठांसह प्रादेशिक भाषांमधील सामग्रीचा प्रचार करणे हा व्यासपीठाचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा. आणि हे व्यासपीठ मेघालयातील चित्रपट निर्माते, संगीतकार, सोशल मीडिया प्रभावक आणि इतर सामग्री निर्मात्यांना समर्थन देते. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. आणि मेघालयविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे शिलाँग आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत कॉनरॅड संगमा आणि सध्याचे राज्यपाल आहे मित्रांनो फागू चौहान. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील आठवा प्रश्न देखील पाहून घेऊयात आपण. दोन हजार चोवीस मध्ये अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचा ए I F F वर्षातील सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? ठीक आहे, लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ए आणि बी दोन्ही, म्हणजेच लल्लिया झुआला चांगटे आणि इंदुमती कथिरेसन. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो आपण याची शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. ए I I F चा लॉंग फॉर्म अगोदर पाहून घेऊयात, ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन. आणि स्थापना झालेली आहे तेवीस जून एकोणीसशे सदोतीस मध्ये आणि मुख्यालय आहे मित्रांनो दिल्लीमध्ये आणि सध्याचे अध्यक्ष आहेत कल्याण चौबे. ठीक आहे मित्रांनो, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. प्रश्न आहे नववा, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार देशाच्या किती टक्के क्षेत्रफळावर जंगल आहे? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए एकवीस पॉईंट एकाहत्तर टक्के. लक्ष द्या, एकवीस पॉईंट एकाहत्तर टक्के. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांच्या मते देश एकूण वनक्षेत्र सात लाख तेरा हजार सातशे एकोणनव्वद चौरस किलोमीटर आहे, जे देशाच्या भौगोलिक क्षेत्राच्या एकवीस पॉईंट एकाहत्तर टक्के आहे. ही माहिती राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह यांनी बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी लोकसभेत दिलेली आहे. लक्ष द्या. तर मित्रांनो यानंतर महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात याविषयी. तर भारतीय वन सर्वेक्षण केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या अंतर्गत येते. लक्ष द्या. तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे. तर हा रिव्हिजनसाठी वापस एकदा प्रश्न घेतोय मित्रांनो मी. कोणत्या भारतीय युद्धनौकेच्या सहाय्याने भारतीयांची ओमानच्या किनाऱ्यावर सुटका करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील option A I N S Teg. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर भारतीय युद्धनौका I N S तेगच्या मदतीने आठ भारतीय आणि एका श्रीलंकेसह नऊ खलाशांची सुटका करण्यात आलेली आहे. लक्ष द्या. तर यानंतर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. प्रश्न पाहून घेऊयात. तर महिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीयमध्ये सर्वाधिक धावा करणारी भारतीय खेळाडू कोण बनलेली आहे? तर मित्रांनो हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल ना तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब तुम्ही कालचा व्हिडिओ पाहून घ्या आणि या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर ज्यांना ज्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.